नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 28 डिसेंबर 2024 रोजी म्हणजे शनिवारी चाळीसगावमध्ये संतोष अण्णा आघोने यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल काठेवाडी शेळी 50 असणार आहे व 15 काठेवाडी मेंढी असणार आहे. मित्रांनो, 50पैकी 25 शेळी गाभणी आहे आणि उर्वरित 25 शेळी मित्रांनो तुम्हाला दुधाच्या या गाडीमध्ये बघायला भेटणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या 15 काठेवाडी मेंढ्या आहेत, 15पैकी मित्रांनो 9 मेंढ्या या काठेवाडी जनलेल्या आहेत, ज्यांची मित्रांनो चांगले चारा खाणारे कोकरं तुम्हाला बघायला भेटतील. बाकी मित्रांनो 6 मेंढ्या या गाभणी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. मेंढ्यांचा सौदा रात्री झाल्या कारणाने मेंढ्यांचा व्हिडिओ शूट करता आलेला नाही आहे, पण गाडीमध्ये मित्रांनो मेंढ्या ह्या येत आहे. 15 मेंढ्या टोटल असणार आहेत. 15पैकी 9 जनलेल्या आहेत, ज्यांना मोठे चारा खाणारे बच्चे आहेत आणि उर्वरित मित्रांनो 6 गाभणी मेंढ्या तुम्हाला बघायला भेटेल. आणि त्याचबरोबर मित्रांनो 50 शेळी, 50पैकी मित्रांनो व्हिडिओ आपल्यापर्यंत थोडं कमी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, जेमतेम फक्त 4 मिनिटाचा व्हिडिओ बनतो आहे, कारण की काही व्हिडिओ रात्रीचे बनत असतात किंवा काही ठिकाणी शूटिंगला टाईम भेटत नसल्या कारणाने शूटिंग काढता आलेली नाही आहे. जेवढी काही शूटिंग आपल्यापर्यंत आलेली हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. तर ह्या संपूर्ण शेळ्या मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये उद्या जवळपास 10 ते 11च्या सुमारास चाळीसगावमध्ये गाडी येणार आहे. तुम्हाला ह्या शेळ्या बघायला भेटणार आहेत. 28 डिसेंबर 2024 रोजी म्हणजे उद्याचा शनिवारी तुम्हाला ही गाडी चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहे. बघा गाडीमध्ये क्वालिटी वगैरे कसं काय आहे मित्रांनो, एकदम चिकना माल तुम्हाला बघायला भेटणार आहे. हाईट, लेंथ सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला फुल साईज काठेवाडी शेळ्या ह्या चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहेत. टोटल 25 शेळींची गाडी मित्रांनो, म्हणजे 25 गाभणी आहे आणि 25 जनलेल्या, टोटल 50 काठेवाडी शेळींची गाडी मित्रांनो. आणि उर्वरित 15 काठेवाडी मेंढ्या देखील तुम्हाला बघायला आणि घ्यायला भेटणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो 25 शेळींखाली काही बच्चे देखील असणार आहेत, है ना. ही क्वालिटी वगैरे तुम्हाला बघायला भेटते. मोबाईल नंबर दिलेला आहे सागर भाऊ आणि संतोष अण्णा यांचावाला, यांच्याशी कोणाशीही कॉन्टॅक्ट करा तर तुम्हाला हे घेण्यासाठी म्हणा किंवा मग अधिक माहितीसाठी तुम्हाला चांगली प्रकारे माहिती वगैरे भेटून जाईल. किमतीविषयी असेल किंवा काही असेल, क्वालिटी वगैरे फक्त तुम्हाला दाखवायचं काम माझं आहे, किमतीविषयी त्यांच्याशी बोलायचं आहे तुम्हाला. हे बघा, पक्की गाभण तोलावरची शेळी मित्रांनो, क्वालिटी वगैरे बघा, शिंगडी वगैरे, चेहरापट्टी सगळ्या गोष्टी बघू शकता मित्रांनो तुम्ही. एक नंबर क्वालिटी शेळ्या बघा. हे बघा मित्रांनो शेळ्या, आता याच्या देखील तुम्हाला बघायला भेटेल शेळ्या वगैरे, बच्चे वगैरे बघा. तर जळलेल्या शेळींखाली तुम्हाला मित्रांनो तसे देखील बच्चे बघायला भेटणार आहेत. ह्या देखील संपूर्ण शेळ्या मित्रांनो चाळीसगावमध्ये येणार. बघून घ्या ही क्वालिटी, ही संपूर्ण क्वालिटी एका जागेमध्ये जमा करता जागेवरती, तर तुम्हाला ही क्वालिटी उद्या चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही शेळ्या वगैरे एका जागेवर जमवलेल्या शेळ्या, हाईट, उंच, पूर्ण माप, गाभणी शेळ्या, चिकनाबाना, शायनिंग वगैरे बघा मित्रांनो. हे बघा पक्की तोलावरची शेळी मित्रांनो, बघा ह्या बघा संपूर्ण शेळ्या. तर मित्रांनो फक्त 50 शेळी, पण एक नंबर क्वालिटी बघायला भेटते बघा. फुल माप आहे मित्रांनो, मोठं माप आहे शेळींचं. जे तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला बघायला भेटेल, दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला शेळ्या वगैरे मित्रांनो या गाडीमध्ये बघायला भेटणार आहेत. तर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे बघा जनलेली शेळी देखील.
हे बघा, टोटल शेळ्या इथं जमा केलेल्या आहेत. हे संपूर्ण गाडी मित्रांनो उद्या चाळीसगावमध्ये येणारी 10-11च्या सुमारास गाडी राहील. 28 डिसेंबर 2024 रोजी म्हणजेच उद्या शनिवारी ही गाडी 10-11च्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. अधिक माहितीसाठी सागरभाऊ आगोने आणि संतोष अण्णा आगोने यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. किमतीविषयी असेल किंवा मग माप वगैरे कसं काय आणि किती घेतल्यावर काय किंमत लागेल, संपूर्ण मित्रांनो तुम्हाला माप बघून घ्या. एक नंबर माप आहे मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला बघायला भेटणार आहे त्यांच्याकडे. हे बघा, क्वालिटी वगैरे बघा. बघा, जोडा कसा एक नंबर आहे. इथं एका जागेवर जमा केलेलं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.